Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra Vlogs या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी उठताना, स्वामी झोपताना, स्वामी सदैव जपावा मनी हे जीवन जगताना, स्वामी सदैव जपावा मनी हे जीवन जगताना, काय परवा मग या जगाची स्वामी सोबत असताना, काय परवा मग या जगाची स्वामी सोबत असताना, अवघड वाट ही सोपी होऊन जाते स्वामी समोर दिसताना, अवघड वाट ही सोपी होऊन जाते स्वामी समोर दिसताना. म्हणूनच स्वामी जपावा मनी हे जीवन जगताना, स्वामी सदैव जपावा मनी हे जीवन जगताना. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेले आहे. स्वामींना जर आपण आपल्या प्रत्येक सुखात आणि दुःखात सहभागी करून घेतलं ना, तर आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. कारण स्वामी आहेत म्हणून आपण आहोत आणि त्यामुळे स्वामींचे उपकार फेडायचं म्हटलं तर हे आयुष्य कमी पडेल. तरीही फूल न फुलाची पाकळी म्हणून आपल्याला स्वामींचं नामस्मरण करायचे करायचं आहे आणि स्वामींची रोज आठवणही काढायची आहे. तर स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश जो घेऊन आलेली आहे तो गुरुवार निमित्त खास भेटवस्तूच्या रूपात असणार आहे. कारण आज गुरुवार आहे. गुरुवार म्हटलं तर आपल्या गुरूंचा वार, आपल्या स्वामींचा वार आणि त्यामुळे गुरुवार निमित्त तुमच्यासाठी स्वामींनी कुठली भेटवस्तू पाठवली आहे हे तुम्हाला संदेशाच्या माध्यमातून कळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. त्यासाठी एक छोटंसं काम करा. तुमच्यासमोर ज्या तीन भेटवस्तू दिसत आहे त्यातल्या एका भेटवस्तूला तुम्हाला स्पर्श करायचा आहे आणि तुमच्यासाठीचा संदेश, तुमच्यासाठीची भेटवस्तू जाणून घ्यायची आहे. तर तुम्ही स्पर्श केला असेल अशी मी आशा करते. संदेश काय आहे तेही सांगते. आता ज्यांनी दोन नंबरची भेटवस्तू निवडली आहे त्यांना स्वामी काय सांगतात ते जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगतात, अरे दोन क्षण सुखाचे तर दोन क्षण दुःखाचे, दोन क्षण सुखाचे तर दोन क्षण दुःखाचे, हे आयुष्य आहे, हे असंच चालायचं. माणसं अनेक भेटतील रस्त्यात, त्यातले काही हात देतील त्यांना सोबत घेऊन चालायचं, तर काही मात्र तुझा हात सोडून मोकळे होतील, त्यांना मात्र मोकळं करायचं, त्यांना कधीही अडकून नाही ठेवायचं. तिथे त्यांना सोडून तू मात्र पुढे चालायचं, तिथे त्यांना सोडून तू मात्र पुढे चालायचं. हे आयुष्य आहे, हे असंच घालवायचं. घडत नाही मनासारखं म्हणून रडत नाही बसायचं, घडत नाही मनासारखं म्हणून रडत नाही बसायचं, दुसऱ्याचं सुख बघून कधी जळत नाही बसायचं. प्रत्येकाचा एक दिवस ठेवला आहे तुझ्या या स्वामीने, प्रत्येकाचा एक दिवस ठेवला आहे तुझ्या या स्वामीने, त्या दिवसाची वाट पाहत आनंदाने जगायचं. आयुष्य हे असंच आहे आणि हे असंच चालायचं, आयुष्य हे असंच आहे आणि हे असंच चालायचं.
एकदा की तू नकारात्मक विचारांपासून मुक्त व्हायला सुरुवात केली की आपोआप मन आणि शरीर मोकळं होऊ लागतं. सकारात्मक विचार आणि भावनांसाठी जागा मग आपोआपच तयार होऊ लागते. तू फक्त तुझं मन निर्मळ आणि स्वच्छ ठेव, तुझा स्वभाव प्रेमळ ठेव. फसवणारा कोणीही असला तरीही तुला वाचवणारा तुझा हा स्वामी आहे हे सदैव लक्षात ठेव. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी तीन नंबरची भेटवस्तू निवडली आहे त्यांच्यासाठी स्वामींचा काय संदेश आहे, काय भेटवस्तू आहे ते जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगतात, कधी कधी तुला इतरांच्या सोबतीपेक्षा स्वतःची सोबत असणं आवश्यक असतं. म्हणून स्वतःला स्वतःची साथ दे, कारण तुझ्या मनाचा गोंधळ, तुझ्या भावनांचा गुंता तू स्वतः जास्त चांगल्या पद्धतीने सोडवू शकतो. त्यामुळे स्वतःला गवसण्यासाठी शांतता आणि संयम खूप महत्त्वाची भूमिका बजावतात आणि या दोनही गोष्टींची ओळख होण्यासाठी तुला आमच्या सानिध्यात यावं लागतं, आमच्याशी एकरूप व्हावं लागतं. कारण जोपर्यंत तू ह्या जगाला तुझा सल्लागार समजशील ना, तर तोपर्यंत तुला कधीच कळणार नाही की तुझ्या आयुष्यात नेमकं सुरू काय आहे. कारण या जगातील काही लोक इतके चालाक असतात की ते सोबत पण राहतात, पण सोबत राहून तुझ्या विरोधात कटकारस्थान पण रचतात. नातं पण ठेवतात, पण नात्याआड दुश्मनी देखील जिवंत ठेवतात. तुझं कौतुकही करतात आणि तुझी पाठ फिरताच तुझ्याबद्दल चुगलीही करतात. म्हणून स्वतःला जपायला शिक, स्वतःचं मन शांत करायला शिक. हे बघ, ओंजळीत साठून राहतं तितकंच तुझं असतं, पण जे वाहून जातं ते कधीच तुझं नसतं, ते कधीच तुझं नव्हतं हे विसरू नको. अरे, मोठं वादळ आलं की मोठे मोठे मजबूत बंगले देखील उडून जातात. ज्या बंगल्यांमध्ये गर्व राहतो, ज्या बंगल्यांमध्ये गर्व राहतो, पण ती झोपडी साधं हालत सुद्धा नाही जिथे हा तुझा स्वामी राहतो, जिथे तुझा हा स्वामी राहतो. म्हणून तुला कोणाला जपायचं असेल तर तुझ्या या स्वामीला जप, तुझ्या या स्वामींवर प्रेम करायला शिक आणि तुझ्या या स्वामींना फक्त एकदा आपलंसं करून बघ. तुझ्यासाठी तुझा हा स्वामी सदैव येईल आणि तुला एकच सांगेल, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी एक नंबरची भेटवस्तू निवडलेली आहे त्यांना स्वामी काय सांगतात ते जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगतात, तू देखील होऊ शकतो लोकांसाठी खास, तू देखील होऊ शकतो जीवाभावाचा. फक्त तुला मात्र दुनिया जे करते ना ते करावं लागेल. म्हणजे काय रे, तर तुला लोकांना मोठेपणाची फूस लावून हवेत चढवता आलं पाहिजे. तोंडावर खरं आणि कठोर बोलायचं नाही, तोंडावर फक्त गोड गोड बोलायचं आणि मागे मात्र लागेल तेवढी त्यांची इज्जत काढायची. स्वतःचा स्वार्थ साधता यावा म्हणून त्यांची वाह वाह करायची आणि कितीही उतरले ते खालच्या पातळीला तरीही त्यांची लायकी त्यांना कधीच नाही दाखवायची.
त्यांच्यासमोर इतरांची बदनामी करून स्वतःचा मोठेपणा मिरवायचा आणि स्वतःची खोटी मोठ्याकी देखील करायची. जर तुला हे जमत असेल तर तू नक्कीच सगळ्यांचा प्रिय होणार आहे. पण एक गोष्ट मात्र कायम लक्षात घे, तू या जगाचा प्रिय झाला तरीही तू आमचा प्रिय मात्र कधीच होऊ शकत नाही. कारण असे लोक आम्हाला कधीच प्रिय नसतात आणि असे लोक आमच्या भक्तीतही राहू शकत नाही. त्यामुळे तू आमच्या नजरेतून कायमच उतरशील हे मात्र सदैव लक्षात ठेव.
अरे, रात्रभर किडे खाऊन जगणारी पाल दुसऱ्या दिवशी महापुरुषांच्या आणि देवदेवतेंच्या फोटोमागे लपते, म्हणून तिची ओळख बदलत नाही. तसंच काही माणसांचं आहे. एकीकडे स्वार्थासाठी दुसऱ्यांसाठी स्वतःचा स्वाभिमानही ते विकून टाकण्याचा प्रयत्न करतात आणि मग पुन्हा आमच्याकडे येतात आणि पुन्हा हात जोडण्याचं सोंगही करतात. अरे तूच सांग, असं कसं माफ करू मी अशा लोकांना? म्हणूनच तुला सांगतोय, तुझ्या आयुष्यात कितीही खडतर प्रवास असला तरीही चालेल, परंतु चुकीच्या रस्त्याने जाण्याचा प्रयत्न तू कधी करू नको. चुकीची वाट कधीही तू धरू नकोस आणि वाईट लोकांची तुझी गाठ कधी पडू देऊ नकोस. अरे तू फक्त सत्कर्म कर आणि सत्याच्या वाटेवर चालत राहा. मग बघ, तुझा खडतर असलेला प्रवास कधी सोपा होऊन जाईल हे देखील तुला कधी कळणार नाही. फक्त थोडीशी वाट बघ, थोडासा संयम ठेव, परंतु खडतर प्रवास नको म्हणून चुकीच्या रस्त्यावर कधीही जाऊ नको. खडतर प्रवासाला एक वेळेस मार्ग सापडतो, परंतु चुकीच्या रस्त्यावर चालणाऱ्याला मार्ग कधीही सापडत नाही, तो त्याच ठिकाणी गुरफटून पडतो. तुझी अवस्था अशी कधीही होऊ देऊ नकोस. आणि जेव्हा तू तुझे सत्कर्म चांगले ठेवतो, आमचं नाव सदैव मुखी ठेवतो, तेव्हा आम्ही देखील तुला एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा भेटवस्तूच्या स्वरूपातील स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर तुम्हाला ही भेटवस्तू गुरुवारच्या निमित्ताने मिळालेली कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.